शांत मोकळं झाला का बोलायला?
हा
मोकळं झाला तोंडाला बोलायला.
आले का मुताट पिऊन?
तुझ्या बापाची पेतो का मी?
ये बाय, मा बापाचं नाव नाही घ्यायचं, शिस्ती सांगून देते.
काय करू तुझा बाप?
मला काय म्हण, मी दारू पिणार नाही आजपासून.
हं?
पैसे कुठून घेतले मी? पैसे दिले मी पैसे नाही दिले ना, मग पैसे कुठून आले?
उद्यापासून हा पै तू कामाला गेलते ना बाब्याच्या त्याच्याकडून काढून घेतले मला मा बायकोला पैसे सांगितले.
हा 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 ना, बरं बरं, येऊ दे त्या बाब्याला, त्याच्याकडे पाहते ना.
आज आहे ना दोनशे रुपयाची मारले डायरेक्ट.
हा ना, बरं बरं.
हम्म नाच करायचं नाही आपला.
आता काय कर माहिती का, या इड पुचक, इड मर खाली,
एखाद्याला मी फाडायला नाही फाडायला.
इड खाट, इड बस,
हा बाय शांते फाडून टाकी फाडून एखाद्याला मी.
लगेच झोपून घ्यायचं, लगेच झोपून घ्यायचं, नाही तर मीच फाडून टाकील आता.
हा
लगेच झोपायचं, मर मर. रोज उठला का मुताट पितो बाई. या बाबांनी तर पार नको नको केलंय ग, सारखी दारू दारू दारू. काय बाई मा नशिबात पडलं हे दोड. काय मा बापाने पाहून दिलं चव्हाणा धावाचं.
शांते शांते
या बाय मा नावाजीवानी वरडायचं ना, गपचीप झोपून घ्यायचं.
मला बॉम्बलाच गोडेच कर,
हा बॉम्बलाचं कोणाच करते, पैसे दिले काय बोंबीला आणायला तो? हा
नाही तर अंडे बनव.
आजपासून तो उपाशीच ठेवणार आहे, काहीच नाही जाणार आता.
फाडून टाकी नाही फाडून.
हम्म पोरं एवढले आवडले त्यांच्याकडे पाय ना, हा कसे तोंडाकडे पाहते ते.
एक काम कर, शंभर दे मला तू.
शंभर नाही एक रुपया नाही भेटणार आता.
उठलं नाही मारीन तुला.
या बा आता आहे ना गप थोबाड करायचं आणि झोपून घ्यायचं, शिस्ती सांगते.
मग काय धमकी देते का मला?
धमक्या नाही. ये लेकर पाहिले का? हा एवढले एवढले बारीक बारीक तोंड करीत्या. हा लाज नाही वाटत दारू प्यायला?
लाज काढून नका आपले तुला सांगतो.
मी ना आता माहेराच निघून जाणार आहे. हा
जाय जाय मी दुसरी बायको करीन.
हा अशा बेवड्यांना कोण देतं काय? रस्त्यावर पडल्या काय?
तुझ्या आयुष्य बायकोच करून नाही.
अहो मी म्हणून राहिले दुसरी बायको भेटली सुद्धा नसती तुम्हाला, पण मा बापाने मा आयुष्याचं वाटोळं केलंय.
तुला कोण मागणं येतो जरा ठेव.
हा का मला काय रोग झाला काय मागणी नाही आला?
तुला.
मला झोपला वाटत. हो लागला झोपला बाई, आता लागला गोरायला, गेला पुचाकला. जा बाळा ना तिकडं. चला आता आहे ना हा मुर्दा झोपलाय, आता आहे ना सावकाराला फोनच करते. जवळजवळ पंधरा दिवस होऊन गेले सावकार आलेच नाही.
हॅलो
हा हा बोल ना शांत.
सावकार. अहो या ना.
आत्ता
हो
नवरा आहे का घरी?
आहे तो मुर्दा पिऊन पडलाय, झोपलाय तो, त्याला काची जाग आहे. या तुम्ही.
बरं बरं आलो.
हा येऊ राहिले सावकार आता, मरू दे याला पडू दे.
आहे का शांता?
हा या ना सावकार. सावकार दरवाजा लावा.
आले आले दरवाजाला.
अहो कोणी रस्त्याने जाता येता पाहिजे ना.
हा
सावकार पंधरा दिवस झाले तुम्ही लय दुर्लक्ष केलं.
हा आता तुझा नवरा बी एवढा आहे, त्यांनी तुझ्यासोबत पाहिलं तर मला बसकायचा.
हा बाई तुम्ही लय घाबरत आहे ना मानावऱ्याला.
आमच्याकडे पैसा आहे पण भीती भीती एवढीच आहे ना.
पैसा आहे पण घाबरट लय, डेअरिंग नाही तुमच्याकडं.
हा डेअरिंग कमी आहे.
मानावरा पैसा नाही पण डेअरिंग लय.
हा उलट आहे सगळं.
हा झोपला आता मेला मुर्दा, आता नाही उठणार दोन तीन तास.
हा ना,
मूत पिऊन झोपला का उठत नाही लवकर.
हा काही टेन्शन नाही ना.
अहो काय टेन्शन नाही, पार चड्डीत मुततो पार. आता काय सांगा ते त्याचं काही एक राड आहे का? आता मी कशी काढते मामानाला माहिती आहे, पण तुमच्या तोंडाक पाहून दिवस काढते मी.
ते आहे पण पैसे देतो का?
हा अहो काच काय पैसे दिले असते तर तुम तुम्हाला काल बोलावलं असतं.
हा
काही नाही आता बरं का सावकार, आता फक्त सध्या आहे ना थोडी आबळ आली ना, एक पंधरा एक हजाराची गरज आहे.
हा पंधरा लागतंय का?
हा
पैसे भरपूर आहे आपल्याकडे.
हाय आता तुमचं काय, आता तुम्ही सावकार आहे म्हणले हो काय.
हो तुला तर असेच देतो ना मी,
हा अशी
असेच देतो ना, म्हणजे व्याज बी नाही काय नाही असं.
हा हा
मागितले का द्यायचे, मागितले का द्यायचे.
अहो सावकार तुम्हाला सांगते, तुमच्यासारखा सावकार आहे ना अख्ख्या पंचक्रोशीत नाही आहे.
हां नाही
लय मोठं तुमचं नाव
फक्त पंचक्रोशीने जगात नाही.
जगात नाही.
हा
हा
पण तुझ्या बाबतीतच चांगलं आहे बरं का, मी बाकीच्यांच्या नाही
तुम्ही बाकीच्या बायांना तर नाही देते असे मग?
नाही असेच नाही देत मी, ते व्याज घेतो.
हा हा पण काही म्हणा आजपर्यंत तुम्ही माकडून एक रुपया नाही घेतला व्याजाचा.
हा घेणारच नाही तर.
हा
हे टाकले पा किती पंधरा ना, अरे दीड लाख पडले पा.
हा टाका मग. भयो सावकार
<laughs> मला ना तुम्ही तुम्हाला पाहिलं ना किती पैसे पडले तुम्हाला तेच कळत
म्हणजे आकडा किती ते पाहतीच नाही तुम्ही, डायरेक्ट डायरेक्ट करून टाकीत तुम्ही.
नाही ना, कळतच नाही. हा हा डायरेक्ट करून टाक.
बरं मी काय म्हणते, दीड तर दीड कुठं लोकाला गेलो.
हा हा तुम्हालाच गेले.
हा मी तुमचीच आहे ना, त्याच्यात काय एवढं.
हा बरं आता दीड गेले बरोबर ना?
हा
हा आता दीड तास आहे आपल्याकडे.
हा हा अहो दीड काय ते ते मेलं माकाड ते का लवकर उठणार आहे का?
एकदा पाहून घेतो.
हा हा तुम्ही खात्री करा बाई, तुम्हाला लय भीती वाटते.
डेअरिंग बाज आहे ना तो.
हो मग
हम्म.
हलू नका हलू नका सावकार, हात नका लावू हात नका लावू.
नाही नको. हम्म.
आता तुम्ही म्हणा मग आता हो हो
हां हां झोपेल, गाढ झोपेल, काही टेन्शन नाही.
गाड झोपेल. हम्म.
मग आता काही भेटायला पाहिजे. हां
मग आता आता हे काय विचारणं झालं का सावकार?
हां
मी कधी तुम्हाला नाही म्हणले का?
नाही बरोबर.
हा मग तुम्ही जेव्हा बोलावलं असेल तेव्हा मी आले असेल. तुम्ही तिकडे त्या आंब्याखाली एकदा बोलावलं होतं, हा तरी आले होते का नाही?
हो हो आंब्याची फाटी पडली होती ना त्या दिवशी.
बया मा डोक्याच्या मार लागला नव्हता.
हा ना, त्याच्या <laughs> तोंडाजवळ तोंड गेलं आणि आंब्याची फाटी पडली डायरेक्ट.
तुम्ही दवाखान्यात नेलं. हा हा नेमका टाईम आणि लगेच वरून.
<laughs> तुमचं डोकं फुटलं आणि माझं तोंड फुटलं.
हा पण तरी तुम्ही काय नाद सोडती नाही.
<laughs> ते <laughs>
हा आता आपलं प्रेमच तेवढं नाही.
हा बरं, आता बोलण्यात लय वेळ गेला.
हा ते परत ते उठायचं का मुर्दाम्याला?
हा बरं, आता ते भेटेल का?
हा ते काय जेवायला का?
हम्म जेवायला नाही.
हा
हम्म समज समजलं का नाही? हा हा
पप्पी पप्पी. <laughs> अहो हे काय विचारणं झालं का?
हा दीड लाख टाकेल ना.
हो अहो दीड लाखाचं काय घेऊन बसल्या, पैसा महत्वाचा आहे का माणूस महत्वाचा आहे?
हा
मग ते हा हो हो
मग द्या मग लवकर. हा घेऊ ना.
तो
मला पाहिजे मला हात शांती
अहो हलावलं काला तुम्ही त्याला?
हा नाही नाही
नाही नाही आता राहू दे राहू दे, पडेल पडेल राहू दे.
हा घ्यायचे ना. नाही नाही म्हणजे घेताना नको उठायला म्हणून म्हटलं पाहून घेतलं नाही का.
नाही अहो तुम्ही त्याला हातच नव्हता लावायचा सावकार, तुम्हाला काही का अक्कल आहे का नाही?
हा त्याच्या आईला मग
हा जाऊ दे आता बसा.
मग आता
शांती कोणता आवाज येतोय?
काय नाही हाड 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 ते कुत्र कुत्र आलं होतं ना, दिलं उचकून.
घे घेतो मग. अरे बापरे.
अहो अहो ते तुम्ही काय कसे काय उठले म्हणजे?
कोण आहे
ओ
हा
कोण आहे कोण आहे?
हा अहो ते आपल्या गावचे नाही का सावकार?
सावकार आहे का?
हो
हो हो हो
सावकार आणि नमस्कार करा देवांना, देवांना नमस्कार करा हात जोडून हात जोडून.
हो हा
ते तुमच्याकडच
माझ शेवटचा दिवस आहे तुमचा.
हा
शेवटचा कसं काय?
ते मग आपल्या हातातून जाणार आहे का आता? घरात माणूस सापडला ना आपण त्याला जिवंत सोडित नाही बघ.
आ
अरे बापरे.
अहो सावकार, तुम्ही सांगा ना, मी तुमच्याकडे आलो होतो, तुमच्याकडे आले होते ते.
हो मी तुमच्याकडेच आलो होतो, तुम्हाला ते दारू पैसे लागत होते ना.
हो हो
हो देऊ का मग? टाकून देऊ काय? हां
हा,
ते हा हा टाका टाका.
तुम्हाला टाकू काय? तर टाकतो त्यांना.
मला देशील ना पैसे?
हा
अहो मी तुम्हाला लगेच देते कपाटातून.
कि
देशील ना?
हा
किती टाकू?
हं?
किती?
दीडशे रुपये मारा.
दीडशे?
हा
दीड हजार घ्या ना.
दीड हजार?
हां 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 दीड हजार घ्या.
चालेल चालेल,
अहो ते लय पितील मग.
जाऊ द्या जाऊ द्या, एवढा महिनाभर पेऊ द्या.
हा
घ्या.
त्यांचं जीव वाचवायचं.
हां हां कोणाचा? हां हां बरोबर, जीव वाचवायचं.
हा आले आले.
आले ना?
हा
गेले दीड हजार. हा प्या मग तुम्ही. हा ते असं हो, जे दारुडे लोक आहे ना त्यांना मी मदत करत असतो, पैसे कमी पडले का, आहे ना?
ये जा ये जा घरी. चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. ये जा का उद्या या.
हो हो
ते त्याच्यासाठी आले ते.
आणि आता नाही ना, येताना एक खांबा घेऊन डायरेक्ट, म्हणजे मला त्रास नको उन्हातान्हाचा.
हां घेऊन येतो घेऊन हो हो हो. ते काय होतं, हे जे दारुडे लोक आहे ना, हे बायकांना मारतात पैशासाठी.
हो
हो हो हा
मग मी काय विचार केला की आपणच दारुड्यांना पैसे द्यायचे, म्हणजे घर <laughs> घरांमध्ये भानगडी होणार नाही.
सावकार तुम्ही जगाचं कल्याण करता तुम्ही.
हो यांचं तर पहिले करणार आहे.
हा म्हणजे बायांचं संरक्षण करता तुम्ही नवऱ्यांपासून.
हो हो संरक्षण आहे एक प्रकारे. हम्म मारहाण करू नका बायकोला, तेवढ्या तुम्ही दीड हजारावर तुमची दारू पियत जा.
चालेल
हा
चालेल.
हा हा ते म्हणजे आता बघू बघू.
येऊ का मग? आता कधी? हा हा चालतंय, येतो मी. हा फोन येऊ का?
हा या या, फोन करते.
हो हो फोन.
बरं मग काय मग काय शांत पैसे दे मला.
हा बरं मी काय म्हणते, तुम्हाला मी दीडशे रुपये देते, कपाटातून ठेवले.
कसे काय दीडशे?
आता ये ना फोन पे मारले.
मी दारुड्याला एवढं मूर्ख नको समजू. दीड लाख अजून पन्नास हजार मला लागतील.
दीड लाख?
हम्म.
कोणचे दीड लाख?
मी का काय एवढं का काय मरून पडलो होतं का दारुड्याला ना? फक्त उमजत नाही, कानानं सगळं ऐकू येते.
भया या मुर्द्यानी सगळं ऐकलं का काय? हा
तेरे चुप आणि मेरे चुप. मला पन्नास हजार दे त्याच्यातून रोजचे श लागत एवढे, नाही तर मी ना मी बोबाटा करीन. सुटला मा हातातून तो.
तुम्ही सर बरं मी काय म्हणते, आता तुम्ही ऐकले ना सगळं, मी तुम्हाला पन्नास हजार देईल, पण कोणाला काही सांगू नका, लोक तुमच्यावर थुकतील.
जाऊन तो कधी पैसे देते ना.
हा
एक काम कर, परत सावकार आला ना लाखाची मागणी टाक परत.
हा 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 का?
हम्म, आपल्या सुंदरीचं लग्न करायचं ना.
म्हणजे तू असंच मुताट पिऊन झोप आणि मला लाव लोकांकडून भाडी गोळा करायला. हा कुशाल भाड खावा सारखा बोलू राहिला मला पन्नास हजार दे म्हणून. हा
नाही देणार का? जाऊ का लोक, चल लोकांना सांगायला,
जाय मर तिकडं. हा पोर केली पायदा तो आणि लग्न कराय मी येते त्याच्या पाया पडतो.
गावात जाऊन सांगतो त्यावेळा बॉम्ब मारून मारू का सावकारानं मा बायकोला दीड लाख रुपये दिले.
अख्ख्या गावात आपल्या पोरीला कोणी धाजणार नाही. हो ऐका मी काय म्हणते, पोर लग्न आली काही नका, तुमची पोर आहे ना ती? हा आहे ना, मग आपल्या पोरीचं लग्न जमल का अशाने?
दोघांची एकाची
तिला कोणी नवरा देईल का? असं काही सांगू नका. इकडे या, मी काय म्हणते, बसा इकडं गपचूप. मी ना तुम्हाला पन्नास हजार देईल. हा काहीच बोलू नका तुम्ही. हा
पन्नास मध्ये वांदा नाही, त्याच्याकडून पैसे काढत राहे अजून.
बरं आता पुढच्या टायमाला आला का दोन लाख घेते, एक लाख तुम्हाला देते, एक मी घेते.
हम्म.
हा एक तुमच्या खात्यावर टाका, एक मा खात्यावर टाका.
त्यानं मी धमक मी त्याला धमकत राहतो, पैसे काढायचं काम करीत राहतो.
हा का?
मला लय ट- ट- मला लय टरकत होतो.
हा अहो तुम्हाला लय घाबरत होता, त्यांनी चार वेळेस पाहिलं हा झोपेले का नाही.
त्याला बरोबर सांग म्हणा, मा नवऱ्या नाही ना सात आठ दहा सावकार मारून टाकले म्हणा.
आता पुढच्या टायमाला आलं का तेच करते.
रंगे हात पकडला का म्हणा याला याचं मिटवून नाही देतो, तुला कापायला येणार नाही.
हा बरं बरं चालेल. बरं मी काय म्हणते, घ्या झोपून तुम्ही आता. हा बरं मी जाऊ का घरात?
बरं जाय जाय, अंड्याची भाजी म्हणा मला.
मला लय भूक भूक लागली. बरं बरं चालेल चालेल.